देशातील स्त्री शक्ती हे माझं अभेद्य कवच आहे. त्यांचा पाठिंबा असल्याने विरोधी पक्षांना आमचा पराभव करता येणार नाही, असं वक्तव्य पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एका जाहीर सभेत केलं होतं. एरवी राजकारणामध्ये अशी वक्तव्ये निव्वळ टाळीखेच म्हणून ओळखली जातात. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हे वक्तव्य खरं करून दाखवलंय. मागच्या एक दशकात मोदी सरकारने महिलांसाठी अनेक योजना आणल्या. याचाच परिणाम म्हणून मागच्या एक दशकापासून महिला मतदारांचा कल भाजपकडे वाढला असल्याचं आकडेवारीतून दिसून आलंय. त्यामुळेच आज आपण मागच्या एक दशकातील महिलांच्या कल्याणासाठी केंद्रित मोदी सरकारच्या योजनांची माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. सर्वप्रथम महा एम टी बीच्या सर्व वाचकांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार चौदा साली पंतप्रधान पदाची सूत्रे हाती घेतली आणि त्यावेळीपासूनच केंद्र सरकारच्या लोककल्याणकारी योजनांच्या केंद्रस्थानी देशातील महिला आल्या. जनधन योजना, उज्ज्वला योजना, इंद्रधनुष योजना, मातृवंदना योजना, बेटी बचाओ बेटी पढाओ योजना, लखपती दीदी योजना या आणि अशा अनेक योजनांच्या केंद्रस्थानी महिलाच आहेत. महिला शक्ती ही भारतीय संस्कृतीमध्ये नेहमीच कुटुंब प्रमुख राहिली आहे. त्यामुळेच महिला सशक्त झाली तर कुटुंब आणि कुटुंब सशक्त झाल्यावर राष्ट्र आपोआपच सशक्त होणार या विचारानेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केंद्र सरकारच्या योजना आखल्या आणि त्या यशस्वीपणे राबवूनही दाखवल्या. त्यामुळे आजच्या महिला दिनाच्या निमित्ताने मोदी सरकारच्या अशा योजनांचा आढावा घेणं आवश्यक ठरतं. मोदी सरकारची पहिली योजना आहे मातृवंदना योजना. या योजनेद्वारे मोदी सरकारने थेट लाभ हस्तांतरण योजना सुरू केली, ज्या अंतर्गत गर्भवती महिलांना थेट त्यांच्या बँक खात्यात रोख रक्कम प्रदान केली जाते. त्याचप्रमाणे काम करणाऱ्या महिलांना सहा महिन्यांची प्रसूती रजा देण्याचा जगातील क्रांतिकारी ठरेल असा निर्णयही मोदी सरकारनेच घेतला. सरोगसी आणि सहाय्यक पुनरुत्पादन या दोन्हींसाठी नियम घालून देणारा कायदा करणारे मोदी सरकार हे पहिलं सरकार आहे. असंघटित क्षेत्रात उद्योजकीय उपक्रमांमध्ये महिलांचा सहभागही संघटित क्षेत्रांपेक्षा जास्त आहे. जवळपास दहा कोटी ग्रामीण महिला जवळजवळ एक कोटी बचत गटांचा भाग आहेत. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये लाल किल्ल्यावरून दोन कोटी लखपती दीदी तयार करण्याचं उद्दिष्ट जाहीर केलं. या घोषणा करताना पंतप्रधानांनी ड्रोन रिपेअरिंग आणि एल ई डी बल्ब बनवण्यासारख्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाचाही समावेश केला आहे. बचत करणे हा महिलांचा स्वभाव, त्यामुळेच अडीअडचणीत पैसा उभा करणं महिलांना शक्य होतं.
मोदी सरकार सत्तेत येण्यापूर्वी बहुसंख्य महिलांचे बँक खातेच नव्हते. मात्र जनधन योजनेद्वारे ही स्थिती एवढी सुधारली की आज जनधन अंतर्गत एकूण एक्कावन्न पॉईंट ऐंशी खात्यांपैकी तब्बल अठ्ठावीस पॉईंट पंच्याहत्तर कोटी खाती ही महिलांची आहेत. पिण्याचे पाणी ही अत्यंत महत्त्वाची गरजही भागवणं स्वातंत्र्याच्या सहा ते सात दशकांनंतरही आपल्याला जमलं नव्हतं. परिणामी घरातील महिलांचा जवळपास ऐंशी टक्के वेळ हा दूरवरून पाणी आणण्यात जात होता. मात्र मोदी सरकारनं हर घर जल आणि नल से जल या योजनांद्वारे नळावाटे शुद्ध पाणी पुरवठा सुनिश्चित केलाय. आता महिला आपल्या उद्योगावर आणि कामावर अधिक वेळ खर्च करू शकत आहेत. बेटी बचाओ बेटी पढाओद्वारे देशातील लिंग गुणोत्तर दोन हजार चौदा पंधरा मधील नऊशे अठरा वरून दोन हजार बावीस मध्ये नऊशे तेहतीस पर्यंत वाढले. याचाच अर्थ पूर्वीच्या तुलनेत आता जास्त मुली जन्माला येतात किंवा कमी मुलींचा गर्भपात होतोय. त्यांच्या शिक्षणातील शेवटचे अडथळे देखील आता दूर झाले आहेत. विशेष म्हणजे आता सैनिक शाळांमध्येही मुलींचा प्रवेश सुरू झालाय. कारण यापूर्वी मुलींच्या प्रवेशास प्रतिबंध करणारा नियमही मोदी सरकारने रद्द केला आहे. देशात अनेक दशकांपासून महिलांच्या राजकीय आरक्षणाची चर्चा होत होती. अनेक पक्षांनी तसे आरक्षण देण्याची केवळ घोषणाच केली होती. मात्र मोदी सरकारने दृढ राजकीय इच्छाशक्ती दाखवून संसदेत आणि राजकीय विधिमंडळामध्ये तेहतीस टक्के महिला आरक्षणाचे विधेयक मंजूर करून दाखवले. त्यामुळे महिलांचा राजकीय सहभाग वाढणार हे निश्चित आहे. मोदी सरकारच्या या योजना महिलांना आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या सबळ बनवण्यास मदत करत आहेत. पण यापेक्षाही आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच काळात पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात मुस्लिम महिलांना ट्रिपल तलाकच्या जाचातून मुक्तता मिळाली. मतपेढीच्या आणि तुष्टीकरणाच्या राजकारणासाठी कित्येक दशकं मुस्लिम महिलांवर ट्रिपल तलाकच्या नावाखाली अन्याय होत होता. तो अन्याय मोदी सरकारनं दूर केला आणि खऱ्या अर्थानं मुस्लिम महिला स्वातंत्र्य झाला असंच म्हणावं लागेल. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात आणखी एक महत्त्वपूर्ण योजना आली, ती म्हणजे प्रधानमंत्री उज्ज्वला योजना. या योजनेअंतर्गत केंद्र सरकारने जवळपास दहा कोटी गॅस सिलेंडर मोफत वाटप केले. या योजनेमुळे कोट्यवधी महिलांना चुलीच्या धुरापासून मुक्तता मिळाली. त्यातही विशेष म्हणजे आंतरराष्ट्रीय महिला दिनाचे औचित्य साधून नुकतीच पंतप्रधान नरेंद्र मोदींनी गॅस सिलेंडरची किंमत शंभर रुपयांनी कमी करण्याची घोषणा केली आहे. ही एक प्रकारे मोदी सरकारची देशातील महिलांना भेटच म्हणावी लागेल. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.